तुला नवरा तुझा आत्ताच का ना दाखवाय.
किरव्यांनी पाडलं.
अरे
अरे किती ओल पडलं. खाली बागेत जातोय तिकडे. बाय करा, नमस्कार करा, नमस्कार. <laughs> तिथे आहे तो तो माझ्या पप्पांनी लावला होता, खूप मोठा झालाय आणि आता पप्पा नाही आहेत पण
आणि परत तिकडून कोणतरी बोलतो ते कोण?
ते माझ्याच व्हिडिओ तिकडून बोलतात. त्या हिडन जे संध्याकाळचा चहा कसले बोललात? काळा भोपळा आणि ती पडवळ. नमस्कार मंडळी, मी श्रद्धा कोकणची डिंपल गर्ल चॅनल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी निघाली आहे अचानक भयानक गावी. एक दिवसासाठी रिटर्न गावी जाऊन लवकर येणार आहोत आपण. काही कंटेंट शूट करायचं आहे आणि बाकी तुम्हाला सगळं माहीत पडेलच. माझ्या इन्स्टावर जर फॉलो करत असाल, नसाल फॉलो करत तर प्लीज नक्की फॉलो करा. इन्स्टावर तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. आणि आपली व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. फर्स्ट टाईम एकटी ट्रॅव्हल करते मुंबई टू कोकण, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करा. बाकी सबस्क्राईब करून जा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. बाय. मी आता पोहोचले मुंबई सेंट्रल डेपो अमृत महोत्सव.
मग जाडी जाडी होते, तुमचा पण नशीब.
गावी पोहोचले मी. हे माझं गावचं घर आहे आणि सध्याचं गावचं वातावरण दाखवते तुम्हाला. एक
तुला नवरा तुझा आत्ताच का ना दाखवाय.
अजून छोटी आहे मी.
छोटी आता ती दुसरी आहे, ती छोटी आहे.
हो
आज रील्स बनवायसाठी आले, रील्स बनवायसाठी आली ती.
रम्यादा. मग कंटेंट पाहिजे. गावचं नाव आहे ना, मग रील साठी गावीच यायला लागणार. तू का आलायस गावी?
जाईल माझी मर्जी, माझी मर्जी, मी येणार आहे.
हा,
त्या दिवशी आलेलो आलेलो 2 दिवस.
तुझी मर्जी. गावी यायला काय कुणाला विचारायला पाहिजे काय?
बरोबर.
तिथं बैठक भरते.
ते आहे.
हा रम्यादा सांगतोय, रम्यादा काम नाही बिचाऱ्याची गरीब परिस्थिती. लेंगा बघा बिचाऱ्याचा, किरव्यांनी पाडलं.
अरे
अरे किती ओल पडलं. कोण सोपूला कमनी म्याव.
कांदा केलंच पाहिजे गरज. काका म्हणतं कसलं बनवतं तुम्ही? मला चांगला असेल नेकी घ्यायची म्हटलं.
आपलं जेवण वगैरे झालेलं आहे, आता आपण फिरायला जाऊया कुठेतरी. आईचं घर आहे आणि आईची तुम्हाला इथून येईन काय मी लय आतमध्ये आहे तो. ती चायची पात, तेरीची पानं ही आणि खाली पण आहे.
ह्यातली पाना खाली नाही, ही आलूवडीची पानं. ती तेरी मिळाली ना आता खाली तेरी
हा रस्ता तामाण्यात जातो नेहमी, तुम्ही मला मी सांगते व्हिडिओमध्ये. हा इकडे रस्ता देवळाकडे जातो. आणि हे इथे आमचं घर, चूल पेटवलं त्याचा धूर येतोय. आणि हा तिकडे तिकडे चावडी आहे आणि तो ब्ल्यूवाला घर माझ्या आत्याचा आहे. हो असं गाव आहे आणि वरती पण खूप मोठं गाव आहे, पण आपण नंतर कधीतरी तुम्हाला दाखवेन गाव. बाकी आता आपल्याला खाली जायचं आहे शेतावर, बाबा येतील तेव्हा. जस्ट पाऊस पडून गेलाय आणि हिरवळ बघा गावची यार. असं वाटतं ना एक दिवसासाठी आले गावी, पण असं वाटतं जाऊच नाही. तर आता आपण ह्या रस्त्याने जाणार आहोत खाली आणि इथून आपण आपल्या बागेत जाऊ. खाली बागेत जातोय, तिकडे काका, जितुदा आणि बाबा. बाबा दिसतच नाही, आलेच नाही अजून. बोला तुम्ही.
काय बोलू, काटलं गावची काटलं.
एवढा छोटाच आहे, मोठा नाही.
ते आता होतील ते. ते होतील. आपल्याला पाहिजे तेवढे काढू आपण आता. हे बघ, कवळे कवळे चांगले लागतात.
हे आमचे बाबा. बाबा हाय करा, नमस्कार करा, नमस्कार. <laughs> बाबांचा रेनकोट बघा, पिशवीवाला रेनकोट. आणि खाली सगळी राखण करतात शेताची आपल्या.
खूप आहे तिची सगळी खोपी बिपीचा फोटो काढ. रात्री बसतात तिथे गुरांसाठी.
गावी शेती करायची म्हटल्यावर जाम राखण असते. आपली केलटी वगैरे येत असतात. इकडे खाली पूर्ण बाग आहे आपली. हा, तिथे आपली शेती पण आहे.
ही आमदाची खाली काकी आहे हा सोनाली काकी.
ह्या अशा खोप बनवलेल्या आहेत, तिथं माणसं थांबतात राखण करायला. हा आताच लावलाय वाटतं भात.
हो, काल काल परवा.
ह्यांचं आव्हान अजून बाकी आहे. आव्हानचे असे बांधून ठेवलेले असतात, हे नंतरला त्याच्यात लावतात.
जागा नाही लावायला, जागा नाही,
अच्छा.
जागा संपली. हे सर्व काढा. हे बाबा संजय
ही आता बाबांची आली शेती आणि ती बाबांची खोप, तिथं बसून राखण करतात. शेती पण आहे आणि प्रत्येकाची कलमाची झाडं पण आहेत तिथे अशी प्रत्येकाची. आणि भाज्या पण लावल्यात बाबांनी वेगवेगळ्या. बघूया आपण.
केळीची बाग आहे.
केळीची बाग आहे, परत अजून पेरूची पण झाडं होती ना.
हो, आता ती मोठी.
हा, ती केळीची पानं तिकडे. हा, सगळीकडे घर आहे पाण्याची. ही आली आपल्या बाबांची खोप.
केस लावले.
पावसाळी शेती लावलं पडायला आली.
खोप ना.
तुम्हाला पावसाळी घर
तर ही आहे बाबांची शेती आणि इथे बसून राखण करतात. पडायला आले म्हणून त्यांनी असे लावलेत आता सपोर्ट. आपली भाजी कुठे आहे?
भाजी आता इथं
कोंबडी कोंबडी छोटीशीच आहे वाटतं. कुठे आहे ती कोंबडी? बघा कारली. आणि हे कसले बोललात?
काळी काळा भाऊ
काळा भोपळा आणि ती पडवळ. अशी बाबांनी शेती केली आहे इकडे सगळी. आता तेरीची पानं तिकडे आहेत, ती तेरीची पानं काढूया आपण. पावसानंतर ऊन आल्यावर भारी वाटतं.
ही हळद
हे हळदीची पानं, तो नॅचरल गाव आहे.
नाचणी टमाटर दगडावर नका
हे इकडे नाचणीची शेती लावली, ही नाचणी आहे.
नाचणी भात
आणि इकडे भात पण लावलाय. तर बघा तिकडे, ते बघा माकडं बघा किती आहेत आमच्या साईडला. कारण राखणीला त्या साईडला कोण नाही. इकडे हे पवारांचं आहे पूर्ण, इथे बाबा करतात. आणि ह्या बांधाच्या त्या साईडला आमचं आहे. तो बघा कसा बसलाय, दिसतोय नाही दिसणार एवढं लांबचं. हे बघा कलम काल लावलेत काकांनी नवीन नवीन सगळे आमच्या इकडे या बाजूला. आणि कलम आता मोठी व्हायला खूप वर्ष लागणार आहेत, पण काही नाही, जे पण होतील ते आपलीच आहेत, आपल्यालाच खायला भेटणार आहेत. सगळी कलमं आपली आहेत. हेच आपल्या साईडचा बाग आहे. बाबा कशी लाईनीत चालत जात आहेत ती केलटी. ती आंब्यांच्या झाडांना काय नाही करत ना?
नाही त्या फळं येतील तेव्हाच फक्त खातात, आता नाही फळं येतात तेव्हा ते.
आईच आहे त्याची वाटतं.
हा एकाला पोटाशी आहे.
झाडं आपली नवीन लागलेली आहेत, कालच लावलंय. अशा प्रकारे बाकी ठिकाणी पण ज्या काट्या काट्या दिसत आहेत ना, ती सगळी काल झाडं लावलेत काकांनी आंब्याची. आणि हा पण इथे एक आंब्याचं झाडच, हा पण आपलाच आहे.
हा तुझ्या पप्पाचा, पप्पा होते तेव्हा लावलेला.
हा हा माझे पप्पा असताना हा आंब्याचं झाड लावलेलं आहे. आता पप्पा नाही आहेत, पण झाड तर आपल्याला मोठा झालाय. ह्या वर्षी तर एक पण बाबा आंबा नाही खाय भेटला. इकडे बे नाही पाहिजे होता. काकांची बाग आहे. ही सुपारीची झाडं आहेत ना, ही सुपारीची झाडं इथंच जास्त केलटी असतात इथेच.
हा सुपर. वस्तू
आणि खाली आपला पाण्याचा होल वाहतोय तो बघा, धबधबा गावपर्या
पाण्याचा गाव पर्यंत गाव
पावसातूनच असतो.
लय उन्हाळ
मला बोलली तो वाला आपला कलम कुठे गेला? तो कलम जो तिथे आहे तो माझ्या पप्पांनी लावला होता. खूप मोठा झालाय आणि आता पप्पा नाही आहेत, पण त्या कलमाची फळं खूप मस्त मस्त येत असतात आणि आम्ही खात असतो. तर अशीच कोकणामध्ये आठवण असते की आपले वडील किंवा वडिलांचे वडील जी झाडं लावून जातात त्याची फळं आपण खातो. म्हणून आपण पण झाडं लावली पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढ्या वगैरे काही येतील आपल्या गावी किंवा आपल्या घरात, तर ती सुद्धा नवीन नवीन फळांची वगैरे असं काय गोडी असते ज्या आधीच्या फळांची असते, तर ते सुद्धा अनुभवू शकतात. आणि असंच झाडं वगैरे आपल्या गावी आपली जागा असेल तर लावत जायचं, जेणेकरून पुढे आपल्याला पण कामाला येतील, त्यांना पण सगळं समजेल. त्यामुळे झाडं लावायची गावी. आणि जसं तुम्ही बघताय आता माझ्या आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे, पूर्ण हिरवळ आहे. ही सुपाऱ्यांची झाडं, परत मागे आपली आंब्यांची झाडं, पेरूची झाडं, ह्या वेगवेगळ्या सगळ्या विविध प्रकारच्या भाज्या इथे आहेत. आता काय सांगू, हे कोकण सुख आहे यार. डेरी आणले, बस झाली, लय झाली,
दोरी
द्या मी पकडते.
काळी हा काळी.
तर आपला हा आहे कातळ्यांचा आणि हा आहे पवारांचा. मध्ये फक्त एकच बांध आहे बस. पहिलं जानू बाबा होते, त्यांची खोप ह्या दगडावर होती, तेव्हा आम्ही इथे पण यायचो. तर गावी हीच मज्जा असते. आणि आपला कोणती
4 वर्षाची कलम आहे. हा हो,
हा पण अच्छा, म्हणजे 4 वर्षांनी कलम एवढी होती. आपली चायची पात पण आहे, बाबा आता आणतायत. बघ कसे पाण्याचे झरे वाहतात. हा भात थोडा लावायचा बाकी आहे.
लावायचं बाकी ठेवलेलं.
गेल्या वर्षी मला वाटतं ताईसोबत आलेली तर तिथे चवळीची भाजी काढलेली आम्ही गणपतीत. तिथं चवळीची भाजी आलेली. हा तरवा लावायचा बाकी आहे वाटतं. पानं पण काढायची होती. भारी सुगंध येतोय चायच्या पातीला. ही चायची पात सुकवायची थोडी आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची. एक नंबर चाय बनते रोज. म्हणजे गावच्या माणसांचा किती पैसा वाचतो नाही का? कारण सगळी शेती आपली नॅचरल आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये, फक्त कष्ट पाहिजे आणि कष्टाचं फळ नेहमी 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 गोडच असतं. त्यामुळे गावी असाल ना, गावी जात असाल किंवा गावी तुमची जागा असेल तर प्लीज मी हेच सांगेन की नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या शेती करा आणि स्वतः करा, स्वतः कमवा, स्वतः खा. बस, एक नंबर. शेतात आहे ना तो बघा, तो वाला झाड आहे ना मोठा, तिथे खूप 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 म्हणजे खूप मोठं मधमाशीचं पोळं होतं पहिला. आता ते अर्ध काढलंय पण अर्ध आहे तिथे अजूनही, आणि ते संपूर्ण ह्याच्यामध्ये मोठंच दिसतं. आणि तिथे मधसुद्धा भारी आहे हा. म्हणजे आमच्या गावात मधसुद्धा आहे, फक्त ती काढता आली पाहिजे. बघा बाबांनी आता पानं पण आणली केळीची. काजू वगैरे आपले मे महिन्यात झाले असतील सगळे, नाही? हो. गावी आल्यावर ही सगळी कामं करावी लागतात, नाही बोलून चालत नाही बरं का, कामं करावी लागतात गावी आल्यावर. आणि आता केळीची पानं त्याच्या आतमध्ये आपली पात गुंडाळले मी, कारण ते पात ना धार असते, त्याच्यामुळे अशी गुंडाळून ठेवले. आणि गावी जाम मजा आहे यार, एक दिवसासाठीच आले पण बरं वाटलं. हा आपली कवाडी, ह्या कवाडी बोलतात ह्याला, कवाडी. तुमच्याकडे काय बोलतात सांगा मला कवाडीला. हा बघा, हा मला वाटतं आंबेकरांचा शेत आहे, कारण अलकाचे पप्पा इकडे राखणीला असतात, इथे खाली त्यांची खोप आहे, तर त्यांची अशी शेती आहे. भारी वाटतंय ना. हे नॅचरल पाणी वाहत येणारं, पाठावरून येतं हे पाणी वाहत. अशा खोपी गावी असतात. आणि ही संपूर्ण शेती प्रत्येकाची खूप कष्टाने वाढवण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि वाढेल सुद्धा खूप छान.
चालू आपण. असे गावचे रस्ते आहेत आपले. इकडे बारीक बारीक किरवी पण असतात बरं का. म्हणजे कुठं?
हा, म्हणजे हा व्हिडिओ तू बोलते आणि परत तिकडून कोणतरी बोलतो, ते कोण?
हा, ते माझ्याच व्हिडिओ तिकडून बोलतात.
हा, कोण बोलत?
मग मी जे बोलते ना ते व्हिडिओ मध्ये टाकते, मग तो माझाच आवाज असतो, दुसरा कोण बोलल?
हा, मग ते
<laughs> आणि पाऊस नाही आला म्हणून आपल्याला व्हिडिओ वगैरे काढायला भेटली. नशीब नशीब. ते बघा बाबांची खोप.
आमच्या भात लावताना फोटो काढलेला तो कवा त्याच नाही, तो तुमच्या मोबाईलला नसेल गेला.
हा नाही, मला पाठवलं नाही कोणी.
मुंबईला पाठवलं बहुतेक लोक.
हो,
हां, काय?
हा कोंडीचा रस्ता ना, हा त्यांचा पाट आणि हा आपला इकडे कोंडीवर जायचा रस्ता. कोंड दाखवतो तुम्हाला आज. जिथे तर तू मार डायलॉग. कुठून नेतोस?
बरोबर आहे ना, खालून चिखल आहे. वंटा खाली वंटा करेल तो. काय मी वंटा असा बोलेल तो.
तर कोंडीवर आलो आपण. पाठी जितुदा आणि माझे काका आहेत. कुठे गेले रे जितुदा? हाय कर वसाडे, हाय कर, इकडे ये पहिला. काका आणि जितुदा एकदम टिका विका लावून आलाय. <laughs> रस्ते आपले गावचे रस्ते. इकडे बाहेर पडलो आमच्या गावचा हिडन जेम म्हणजेच आमची कोंड.
वाय वाय इकडून या साईडने बिलकुल तिथे
ए बाई, पाय सरकला.
मध्ये जाऊन व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. बस बस बस.
हा बघा धबधबा आपला.
आता उडी टाकेल बघ, उडी टाकतो त्याची व्हिडिओ काढतो बघ, उडी टाकतो ते.
तिथे पाणी किती जोर जोर पडतोय.
असा नजारा वरती घे, असा सगळे झाडा बिडाची.
आपला कोंड हा देव आहे इथे. आणि हा कधी पडलाय? वादळात
आत्ताच पडला वादळ आला बघ, इकडे बघ.
आता पडलाय इकडे. आपले गाईड <laughs> गाईड करतायत. पाणी किती स्वच्छ आहे.
तिथे कशाला जाते जास्त आपल्याला लावू नको.
असू दे जरा. हा मस्त वाटतंय. मग आपला धबधबा, पाणी एकदम ब्ल्यू आहे, निव्वळ पाणी, निव्वळ ब्ल्यू. चिकोंड झाली, आता गणपती तिथे भेटू. पाऊस आलाय त्यामुळे आता पळतो पटापट. ते झाड पडलंय, पाणी बघायला भारी वाटतं. चला धावायचा कुठे जाता कुठं? हा इथून पियाचं पाणी आमच्या पाटावर जातो.
जा पटकन जा.
हा पक्षीचा आवाज येतो सेम असं वाटतं माणूसच पक्षी सिटी वाजवतोय. कुठं आहे, कुठं तो पक्षी?
हा तिथे जाता थोडा अजून अजून हा इकडे हा बस.
तो काय दिसणार? पाऊस कमी होते ना. पाऊस पडला, कोंडीवर गेलो, पटापट धावत धावत आलो, भिजले पूर्ण मी, बट ठीक आहे. तो तिकडे कोंड आहे, म्हणजे दुसरी वाडी आहे गावची. काही जणांची इथे शेती आहे. आणि इकडे खाली रस्ता होतो पाटावर, आणि ह्या इकडे रस्ता कोंडीवर, तिकडे कोंड आहे. मी तिथे जाऊन आलो आता. आणि इकडे हे सगळी बाग एखाद्या का बाबांची आहे, त्यांचं आवाड आहे पूर्ण. असा आपला गावचा खालच्या साईडचा रस्ता आहे पाटाचा. हा पाटाचा रस्ता 2 वर्ष आधीच काहीतरी बनवलेलं आहे ही वाट. नाही तर पहिला खूप दगड दगड होती. असं आहे. हे बघा, तो तिकडे कोंडवाडी, हे आपली गाववाडी इकडे. हा पहिल्या घरात बैठक भरते, बाल बैठक. तर तिकडे समोरचं घर हा आईचं घर आहे, आणि त्याच्या बाजूला तो ग्रीन पडदा दिसतो तो आपला घर आहे. वरती गाव खूप मोठं आहे, तुम्हाला एक दिवस न गावची व्हिडिओ एक दिवस दाखवीन मी, पण सध्या आपला हाच नजारा. जे त्या गावात राहतात ना त्या लोकांची तिकडे भात शेती आहे सगळी, ती बघा ती सगळी भात शेती त्या वाडीतल्या लोकांच्या बरीच तिकडे आहे, बरीच शाळेच्या वरच्या साईडला सुद्धा आहे. तर आपलं गाव बघा. आमच्या गावातला हिरो
दररोज लावतो, दररोज लावतो मी.
रमेश आंबेकर.
हम्म.
रमेश नमस्कार कर.
<laughs> बघू दे व्हिडिओ दे.
आई तू कर.
कुठे नमस्कार हा कसा आहे कोणाला दिसेल कोणाला दिसेल जावायला
हा असा नमस्कार आमच्या सूर्या बिर्या चाकू बिकू घेऊन. नाही तर आमचे नमस्कार हे असं काढून चाकू बिकू दाखवतो.
तिथे काय सुरी घेऊन करताय नाही.
कोण नाही खाणार.
संध्याकाळचा चहा आणि रम्यादा खातोय मेथीचा लाडू. चाय पिया बोलवतयस की उल दाखवतयस? कोनवली गावठाण नाही, हिची गॅलरी ह्याच साईडनी येईल मला वाटतं. त्यांनी जागा ठेवलं नाही बनवायला. तो झोपीचा घर बनतोय. सुप्रिया पवार दाखवतो त्याला. गावची शाळा.
काय ना आता खाऊ नाही का.
आता जेवायला घावणे आणि अंडा आहे आणि आता निघायचं आपल्याला पटकन. पण आता परत जातोय मुंबई. एक दिवसाचाच प्रवास होता आणि ST बघा, भटारा ST भेटली यार.